देह सारा शृंगारीला लेप लावून काट्याचा, गाव कुसावर उभा बाप बाबूळ झाडाचा, गाव कुसावर उभा बाप बाबूळ झाडाचा. किती भोगले मी ऊन, किती पावसाच्या गारा, नाही होता आले मला कधी सावलीचा वारा, कधी सावलीचा वारा. वृक्ष अंगावर माझ्या किती घरटी कोरली, चिऊताई खांद्यावर झुला कधीचा झुलली, चिऊताई खांद्यावर झुला कधीचा झुलली. पिवळ्या रंगाची ही बोंडे कधी गळून पडली, माझ्या मनात वेदना साऱ्या गावाला कळली, माझ्या मनात वेदना साऱ्या गावाला कळली. गाव कुसावर आता उभा राहिलो कधीचा, मुला बाळांनाही झालो मी गावच्या यशीचा, मी गावच्या यशीचा. कवितेचा शेवट. बाबळीच खोड पोरा किती लाकूड टणक, बाबळीच खोड पोरा किती टणक लाकूड, आणि श्रावण बाळा परी रोज वाहावी कावड, श्रावण बाळा परी रोज वाहावी कावड, रोज वाहावी कावड. धन्यवाद सर.